वेदांत जितेंद्र निकम, मुक्काम पोस्ट औंदाणे, तालुका सटाणा. आज आपल्यासमोर सादर करीत आहे शिवचरित्र एक संसार संस्कारांचा धडा. जिच्या कुशीतून हे स्वराज्याचं स्वप्न साकार झालं त्या मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजे शिवछत्रपती, आणि ज्या वारसदारानं हे स्वप्न लिहिलं ते राजे शंभू छत्रपती. या तीनही थोरांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्र म्हणजे मावळ मातीचा, मावळ मानाचा महाराष्ट्र, पोलादी छातीचा, जीवांना पेटवणारा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. इंग्लंडच्या एका वृत्तपत्रात त्या म्हणजेच लंडन गॅजेटच्या मुखपृष्ठावर त्या काळात माझ्या राजाचा उल्लेख केला होता. तो उल्लेख the king of Swaraj असा नव्हता केला, the king of Maharashtra असाही नव्हता केला, तर उल्लेख केला होता the king of India. अशा या थोर राजाच्या जीवनावर आधारित थोडक्यात एक थोरवे ऐका. प्रतिभा चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडतात भलेभल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचा बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, श्री शिस्तप्रिय वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. शिवाजी महाराजांनी आपल्या सर्व मावळ्यांना एक ताकीद दिली होती. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लावू नये अशी ताकीद दिली होती आणि ती पाळणारे तसे मावळे पण होते. ते मावळे एकनिष्ठ होते. पण आताच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? आजकालची बहुतांशी तरुण पार्टी थर्टी फर्स्टच्या रात्री गडकोट किल्ले गडकोट किल्ल्यांच्या पायथ्याशी पार्टी करत असतात. कसले संस्कार आहे? शिवाजी महाराजांच्या नावाने गर्जना करणारे लोक अनेक पाहिले. जय भवानी म्हणले की जय शिवाजी म्हणायला लोक तयार आहेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांना हृदयात मुरवणारे लोक किती आहेत? शिवाजी या नावातच फार मोठी ताकद आहे मित्रांनो. शिवाजी या शब्दाचा उलट शब्द तयार केला ना, शब्द तयार होतो जीवाशी. सर्वसामान्य जनतेच्या जीवाचं रक्षण व्हावं म्हणून जो आपल्या जीवाशी खेळत असतो ना, त्यालाच शिवाजी असे म्हणतात.
आपल्या पोटी जर चांगली जन औलाद जन्माला आणायची असेल ना, तर प्रत्येक स्त्रीने जिजाऊ म्हणून आपल्या मुलावर संस्कार केले पाहिजे. हे शिवाजी महाराजांप्रमाणे संस्कार केले पाहिजे. कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा नजराणा म्हणून माझ्या राजासमोर आणली जाते, तेव्हा तिला बघून माझ्या राजाने काय बरं म्हणावं? अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. लहानपणी भातुकलीच्या खेळातील राजा राणीची गोष्ट सांगण्याऐवजी माझ्या राजाचे चरित्र आणि त्यावर पडलेले जिजाऊंचे संस्कार जर जगाला सांगितले असते ना, तर आज कित्येक भगिनींची अब्रू शाबूत असते.